नमस्कार, गुड मॉर्निंग. मी तुमचा काशा ब्लॉगर. सकाळ सकाळी आपण उठून काय तोंडच धुतलं, फक्त आंघोळ वगैरे काय केलं नाही, कारण की आता काय पाण्याचं जरा अडचण असल्यामुळं मग आपण आंघोळच केलं नाही. आणि इकडं सकाळी 5 वाजता उठून दुकान लावावं लागते. दुकान वगैरे लावलेलं आहे. पप्पा इकडं माल तयार करायला लागले, फोटो हे बघू शकता. आणि घरून आणलेलं हे संत्रे आणि सफरचंद बरं का, सकाळ सकाळी खाऊन घ्यायचं ते.
We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go.
झोपलेलो बरं का, आता उठलेलो आहे. आणि कारण की मला ते काल तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, काल तार लावलेलं कालच्या साईडला, पहिल्याच वरच्या साईडला लावलेलं, आता कालच्या साईडला पण तार लावलेले, त्यामुळं ते दात लय दुखायला लागले होते म्हणून झोपलो होतो मी. तर इकडं बघा, हे आपली सरकार, इकडं पप्पा आणि ते बबल्या सगळे बसलेत. ते सरकार कधी जत्रेला येत नाही बरं का. आपल्याला मढीला जत्रेला जायचं, आपलं सॉरी मढीला दर्शनला जायचं म्हणून आले तिकडं. तर मित्रांनो आता आपल्याला भूक लागायला लागली, तर चला मग आता आपण वडापाव आणू. तर आपल्याला जेवण नाही काय आता बनवलं नाही ना मम्मीनं, संध्याकाळी बनवलं अजून थोड्या वेळानं. तोपर्यंत आपण आता वडापाव खाऊ. चला मग.
I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a
तर गाईज आता जत्रा संपायला आली, गर्दी सगळं संपलेली. तर इकडं बघा, अजून थोड्या वेळानं आपल्याला आता दुकान आवरायचं आहे. हे बघा इकडं बिनकामाचे फुल अधिकारी, काय बिनकाम आहे फुल अधिकारी. तिकडं मम्मी आता जेवण बनवायला गेली, अजून थोड्या वेळानं आता दुकान तर मित्रांनो आता दुकान आवरायला चालू केलेलं आहे. बघा इकडं बघू शकता तुम्ही, सगळं काढलेलं आहे माल. इकडं फोटो बिटो सगळं काढलेलं आहे, इकडचं काढायचं राहिलेलं आहे आता. तर गाईज बबल्याचं बांधायची पद्धत बघा की तुमचे व्हिडिओ काढायला लागले. <laughs> गाईज आता आम्ही इथून निघालेलो आहे, गाडीमध्ये माल बिल सगळं भरलेलं आहे. इकडं बघा बबला वरती बसतोय म्हणून का आटी करायला लागले. इकडं बघा त्याच्याकडे पप्पा म्हणाले त्याला मागेच बस म्हणायला लागलेत.
Turn us to thousands, and we'll grow in number.
तर गाईज आता आपण परत पंपामध्ये आलोय. आपल्या गाडीत डिझेल कमी झालंय, मग डिझेल टाकायला लागलोय. इकडे बघा आपण हॉटेलवर थांबलेलो आहे. इकडे बघा आपल्याला आता जेवायला काय ना मग इथं बाहेर इथंच घ्यायला लागलो आपण. भाजी वगैरे अजून काय रोट्या भेट्या इथंच घ्यायचं आता. तर चला आपली गाडी इकडे लावली, पप्पा तिथंच थांबलेत. तर आता चाललोय आम्ही, सगळं जेवण वगैरे घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही आता. इकडे चालला, आता उशीर झाला आपल्याला.
तर काय आता रोड बघू शकता तुम्ही कसं आहे. तर आम्ही आलो आता मढीच्या जवळ, म्हणजे डोंगरावर आहे बघा मंदिर ते. तर इकडं सिंगल रोड असं कसं आहे बरं काय बघा तुम्ही, पूर्ण असं जंगल आहे साईडनं, डोंगरावर आहे बघा.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
तर मित्रांनो, हे जागेवर असं टन आहेत बरं का. इकडं असं लय मोठा डोंगर आहे, तुम्हाला आता रात्रीचे काय दिसत नाही, तर तुम्हाला उद्या सकाळी दाखवतो. तर इकडं बघा तुम्ही जागेवर टर्न कसं आहेत बघा. हे बघा. इकडच्या साईडला नुसतं डोंगरच आहे, तुम्हाला आता काही दिसत नाही, पण उद्या सकाळी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आलो आम्ही मढीला. तर इथं बघू शकता आम्ही सगळं आमचे पाहुणे पण आले बरं का. इकडं बघा, हे आमचा भाऊ इकडं सगळेजण आलेत. तर आता येऊन इथं मस्त शेकत बसलोय. तर उद्या सकाळी तुम्हाला सगळं इथलं प्लेस दाखवतो. तर चला मग आता आजचं पुढचं एवढंच आहे. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये. Bye bye.
Bye bye.
Create a song. I don't wanna miss a beat. And